आपल्याला हे माहिती आहे, परवा नाना पटोले या ठिकाणी येऊन बोलून गेले, रोज बोलतायत. नानाचा काही विकासाचा पाना चालत नाही, विकासाचं नाना पटोले कधीच बोलत नाही, भंडारा गोंदियाचा विकासाचं कधी मांडत नाही, विदर्भाच्या विकासाचं मांडत नाही. बंधू भगिनींनो, नाना पटोले हे कन्फ्युजनचं राजकारण करून समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून खऱ्या अर्थानं या नाना पटोलेला आता भंडारातून पडती भुई थोडी झाली आहे. परवा त्यांनी सांगितलं की ओबीसी समाजासाठी काय केलं. बंधू भगिनींनो, मला सांगा, या देशामध्ये मोदीजी ओबीसी पंतप्रधान आणि ओबीसी समाजाला ज्या पद्धतीने या देशामध्ये सर्वच समाजाला न्याय दिला, ओबीसी समाजाला न्याय द्यायचं काम माननीय मोदीजींनी केलं. मोदीजींनी आपल्या ओबीसी समाजाकरता संवैधानिक दर्जा आपल्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या सर्वांना या देशामध्ये सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला.